सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील पाटील पार्कमधील श्रीकृष्ण मंदिराच्या पाठीमागील गल्लीत 10 ऑगस्ट रोजी घडलेल्या एका थरारक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. साधूच्या वेशात आलेल्या तीन भामट्यांनी महिलेला भुरळ घालून तब्बल 20,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. मिळालेल्या माहितीनुसार साधू वेशातील तिघे भिक्षा मागण्याच्या बहाण्याने महिलेपर्यंत पोहोचले. त्यांच्या दीक्षा घेण्याच्या आग्रहाला बळी पडून महिला घरातून पैसे देऊ लागली. सुरुवातीला 500 रुपये घेतल्यानंतर त्यांनी 1 किलो तूप आणा व चहा पाजा अशी मागणी केली. या दरम्यान महिलेच्या हातावर रक्षा बांधून तिला भुरळ घालण्यात आली आणि एकूण 20,000 रुपयांचा ऐवज घेऊन तिघे फरार झाले. घटनेची माहिती मिळताच महिलेच्या पतीने तातडीने MIDC Chunchale police ठाण्यात धाव घेतली. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे पथक कार्यरत आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Nashik Prahar Newsच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की अपरिचित किंवा साधू वेशातील व्यक्तींना घरात प्रवेश देऊ नका आणि संशयास्पद हालचाली दिसताच पोलिसांना कळवा.